जामखेड कलाकेंद्रावरील लेडीज डान्स बार डीजेचा वापर बंद करून लोककलावंतांना संधी मिळण्याबाबत निवेदन देण्यात आलं. जामखेड प्रतिनिधी. जामखेड या ठिकाणी 9 सांस्कृतिक केंद्र आहेत. या केंद्रावरती पारंपरिक पद्धतीने पूर्वीपासून लोककला सादर केली जात होती. यामध्ये नऊवारी साडीतील नर्तकीचा डान्स तबला व पेटीच्या सुमधुर गीतावर थरकला जात होता आणि त्यास प्रेक्षक ही मंत्रमुग्ध होऊन प्रतिसाद देत होते. परंतु सद्य परिस्थितीत हे तबला आणि पेटीवादक या पारंपरिक लोककलावंतांना या थिएटर मालकाने कामावरून कमी केले. त्याऐवजी सांस्कृतिक कलाकेंद्र या ठिकाणी मोठमोठे होम थिएटर बसून डीजेसारख्या कर्णकर्कश अशा आवाजात गाणी सादर केली जातात. त्यामुळे या कमी केलेल्या कलावंतांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी शासनाने व जामखेड तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने जामखेडमधील 9 सांस्कृतिक कलाकेंद्र चालकांना कलाकेंद्र चालवताना पारंपरिक वाद्यावरच कला सादर करण्यात यावी, तसेच महाराष्ट्राची संस्कृती लावणी हा आविष्कार जपण्यात यावा अशा पद्धतीचं निवेदन दिनांक 19 मार्च 2024 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे यांच्या नेतृत्वाखाली व जामखेड तालुक्यातील सर्व लोक कलावंतांच्या उपस्थितीत आज देण्यात आलं. यावेळी जामखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश पाटील व तहसीलदार गणेश माळी यांनी निवेदनकर्त्यांना आश्वासित करून तुमच्यावर अन्याय होणार नाही, योग्य ती चौकशी करून उचित कारवाई करू असे आश्वासन यावेळी अधिकाऱ्यांनी दिलं. सध्या कलाकेंद्रावर होत असलेल्या मनमानी कारभाराच्या विरोधात जामखेड तालुक्यातील सर्व लोक कलाकार एकवटलेले आहेत. यावेळी RPIचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, कलाकेंद्राचे तबलावादक युवराज गायकवाड, छबू नाना गायकवाड तसेच रिपाईचे कार्याध्यक्ष सतीश साळवे, बापू जावळे, शिवाजी अंधारे, विनोद काळे, अजहर खान, अशीम खान, अंबादास शिंदे, गंगाराम वाघमारे, अंकुश पुलवले, विशाल तोरणे, अमोल जाधव, आरिफ खान, आशिफ खान, दीपक जोगदंड, विजय पुलावळे, श्रीराम सदाफुले आदी बहुसंख्येने लोक कलावंत उपस्थित होते. 8 दिवसात उचित व योग्य तो निर्णय न झाल्यास सर्व कलाकारांनी उपोषणास बसण्याचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे जामखेड तालुक्यातील कलाकेंद्राचे चालक मालक काय निर्णय घेतात, लोककलावंतांच्या हाताला काम देणार का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे.